दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या लोकांना कालव्याच्या कडेला एक मृतदेह पाहून धक्काच बसला. या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली आणि काही वेळात पोलीस घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्या मृतदेहाजवळ विषाने भरलेली बाटलीही पोलिसांना सापडली. पोलिसांनी कपड्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात आधार कार्ड सापडले. यावरून तो मृतदेह केशव याचा असल्याचे उघड झाले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी मृतदेह पाठवून दिला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये केशवचा आधी गळा दाबून खून करण्यात आला आणि नंतर त्याचा प्रायव्हेट पार्ट ठेचून काढला होता असे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट झाले होते. हा खून अत्यंत नियोजनबद्धपणे आणि क्रूरपणे केल्याचे आता पोलिसांच्या पण लक्षात आले होते. या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मध्य प्रदेशमधील दतिया येथील इंदरगड गावात केशव जाटव हा तरुण राहत होता. त्याचा विवाह लक्ष्मी हिच्याशी झाला होता. केशवचा संसार सुखात चालला होता. सुंदर बायको मिळाल्याने केशव हा आनंदात होता. तिलाही केशवसारखा नवरा मिळाल्याने तीही खुशीत होती. दोघे एकमेकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. दिवस सुखात जात होता, रात्री रंगत होत्या. निसर्ग आपली कामगिरी चोख बजावत होता. या दाम्पत्याला तीन अपत्य, त्यापैकी दोन मुली व एक मुलगा असे तीन अपत्याची जबाबदारी या दाम्पत्यावर पडली होती. संसाराचा व्याप वाढला होता, खर्च वाढला होता, घरातील कामही वाढले होते. या सगळ्याचा ताण केशव आणि लक्ष्मीवर आला होता. केशव हा दिवसभर काम करत होता. जास्तीत जास्त कमाईसाठी जास्त काम केल्याशिवाय पर्याय नाही म्हणून तो जास्त काम करत होता. तर लक्ष्मी ही घरकाम करून मुलांचे पालनपोषण यामध्ये पार गुंतून गेली होती. परिणामी शरीर सुखापासून दोघेही वंचित राहू लागले होते. मुले मोठी होत गेली तसे केशवचे काम वाढत गेले, कारण वाढलेला खर्च भागवण्यासाठी त्याला जास्त पैशांची गरज होती. तर दुसरीकडे लक्ष्मीला रिकामा वेळ मिळू लागला. हळूहळू तिच्या मनातील कामभावना वाढू लागली होती. ती काही फार मोठी नव्हती. वयाच्या पस्तीशीमध्येच तिला पतीपासून सुख मिळणे कमी झाले होते. तीन मुलांची आई असलेली लक्ष्मी अंगाने चांगलीच भरली होती. कोणाच्याही नजरेत भरेल असे तिचे रूप होते. काही जणांची नजर तिच्या देहावरून फिरत होती. काही जण तिच्यावर फिदा झाले होते. तिच्याशी बोलण्यासाठी धडपडत होते. यामध्ये होता कमलेश. हा कमलेश तिच्या लहान बहिणीचा नवरा होता. हे या दोघांमधील नाते होते. या नात्याआडून तो तिच्याशी दिदी दिदी करत सलगी करत होता. आता त्याच्या संसारातही वाढ होत होती. त्याची पत्नी लहान मुलांना सांभाळण्यात व्यस्त राहत होती. त्यामुळे त्याची शारीरिक भूक भागत नव्हती. त्यामुळे त्याची नजर मेहुणी लक्ष्मीवर पडली.
साली आधी घरवाली म्हणत तो तिच्यावर चाळे टाकू लागला होता. काही ना काही कारण काढून तो तिच्याकडे येत होता. लहान मेहुणा असल्याने ती त्याचे आदरातिथ्य करत होती, चहा पाणी करत होती, पण त्याचे जाणे येणे प्रमाणापेक्षा जास्त झाल्याचे तिच्या लक्षात आले होते. तशी तिच्या मनात शंका आली. सुरुवातीला तिला ते खटकले, पण त्याच्या नजरेतील कामुक भाव पाहून ती पागळली. ती त्याच्याशी जास्तच आपुलकीने बोलू लागली. तिच्याकडून प्रतिसाद मिळतो म्हटल्यावर त्याची भीड आता मोडली होती. आता तो तिची जास्तच मस्करी करू लागला. कधी कधी तिला स्पर्शही करू लागला. दोघांच्या मनात एकच भावना असल्याने त्यांच्यामधील इशारेबाजी सुरू झाली. तिने विचारले, तुम्ही नेहमी इकडे येता, काय काम असते इकडे? तो म्हणला, काम असते म्हणूनच तर येतो. काय काम असते तेच तर विचारते मी तुम्हाला. तेव्हा तो म्हणाला, मला माझ्या मेवणीला भेटायचे असते म्हणून येतो. हो मग काय, तुला भेटायचे तरच येतो, नाहीतर इकडे माझे काय काम असणार? काहीतरी बोलू नका, मला भेटायला कशाला याल? तो म्हणला, थोडं चुकलं ग, तुझे लग्न झाले नसते तर मी तुझ्याशीच लग्न केले असते. तो तिच्याकडे रोखून नजरेने बघत म्हणाला. ती लाजली. तो तिच्याजवळ येत हळूच म्हणाला, तू नसतेस का लग्न केलेस माझ्याशी? ती काहीच बोलली नाही. मी तुला पसंत नाही का? तो तिच्या अगदी जवळ उभा होता. ती काहीच बोलत नव्हती. माझे काही चुकले असेल तर मला माफ कर, असं वाटलं तू मला पसंत करत असशील, असे म्हणत तो बाजूला सरकू लागला. तसा तिने त्याचा हात धरला. तो थांबला. त्याने तिच्याकडे पाहिले. तिच्या नजरेत त्याला प्रेम दिसले. तशी त्याने तिला मिठीत घेतली. तिनेही त्याला मिठीत आवळले आणि त्या दोघांनी तिथेच कामक्रीडा चालू केली. शरीर सुखाचा भरभरून आनंद ते दोघे लुटू लागले. दोघेही शरीर सुखापासून वंचित असल्याने मिळेल तितके सुख त्यांना हवेच होते. शरीर सुखाचा एक वेगळाच आनंद त्या दोघांनी लुटला होता. नात्यातच त्यांनी माती खाल्ली होती. तिने आपल्या बहिणीच्या संसारात विष कालवले होते. आपल्या नवऱ्याचा विश्वासघात करून बहिणीच्या नवऱ्याला मिठीत घेणाऱ्या लक्ष्मीने बहिणीचाही घात केला होता. कमलेशला भरभरून सुख देणारी बाई हवी होती, त्यामुळे तो वेळ काढून तिच्याकडे येत होता, तिचा उपभोग घेत होता. कमलेशचे वारंवार घरी येणे तिच्या सासऱ्यांना खटकत होते, पण तो तिचा नातेवाईक असल्याने त्यांना काही बोलता येत नव्हते. तसेच केशवच्या कानावरही हे प्रकरण गेले होते. आपला साडू आपल्या गैरहजेरीत घरी का येतो आणि आपल्या बायकोशी गप्पा मारत बसतो हेही त्याला आवडत नव्हते. त्यावरून तो लक्ष्मीशी वाद घालू लागला होता. तेव्हा लक्ष्मी त्याला डाफरू लागली. कोणाबद्दलही कसा संशय घेतो, तो माझ्या लहान बहिणीचा नवरा आहे हेही कळत नाही का, असा उलटा जबाब ती नवऱ्याला विचारत होती. त्यामुळे केशवला गप्प राहण्याशिवाय पर्याय नव्हता. पण त्याच्या मनातील संशय कमी झाला नव्हता. तो तिच्यावर चिडून होता. त्यातून दारू पोटात गेली की तो हमखास लक्ष्मीशी भांडण काढायचा, तिला शिवीगाळ करायचा, काही वेळा मारहाणही करायचा. त्याच्या या संशयाने ती बेजार झाली होती. एखाद्या वेळी तो आपल्याला ठार मारेल अशी भीती तिला आता वाटू लागली होती. दुसरीकडे तिच्यावर भरभरून प्रेम करणारा कमलेश तिला हवा हवासा वाटत होता. त्याच्याशी लग्न झाले तर आपण सुखात राहू असे तिला नेहमी वाटत होते. तोही तिला नेहमी मी तुझ्याशीच लग्न केले असते असे म्हणून मनसोक्त भोगत होता. त्यामुळे ती एकदा त्याला म्हणाली, तुम्ही खरोखरच माझ्याशी लग्न करणार का? तेव्हा तो म्हणाला, म्हणजे काय? अगं तुझ्यासारखी बायको मिळायला नशीब लागते, पण आता कशी लग्न करणार सांग बघू. कशी म्हणजे? अगं तुझा नवरा आहे, मुले आहेत, मला बायको आहे, मुले आहे, आता कशी लग्न करता येईल? लग्न नाही करता येत तर मग आपल्याला भेटता येणार नाही. ती रागाने म्हणाली, कारण माझा नवरा मला त्रास देऊ लागला आहे, तुला माझ्या घरी येणे बंद करावे लागेल. असे नको ग बोलू, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तो असे बोलत असला तरी त्याच्या मनात वेगळाच विचार सुरू होता. त्याला काही लक्ष्मीशी लग्न करायचे नव्हते, त्याला फक्त तिचा उपभोग घ्यायचा होता. ती लग्नाचा विषय काढेल असे त्याला स्वप्नातही वाटले नव्हते. त्यामुळे तो तिला भोगत होता. पण आता सगळेच बदलले होते. ती लग्न करण्याचा तगादाच लावत होती. एकतर लग्न कर, नाहीतर माझ्याकडे येणे बंद कर, असे तिने स्पष्टपणे त्याला सांगितले. त्यामुळे काय करावे हे त्याला कळत नव्हते. त्याला काही तिचा नाद सोडवत नव्हता. अखेरीस काम वासनेला तो शरण गेला. त्याने तिला विचारले, तुझ्या नवऱ्याचे काय करायचे? तो मला नको आहे, तुम्ही काहीही करा, त्याचा काटा वाट्यातून दूर करा, मला बायको करून घरी घेऊन जा. तिच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट होता की त्याने तिच्या नवऱ्याला ठार मारून टाकावे आणि तिच्याशी लग्न करून संसार थाटावा. पण तिच्या नवऱ्याला ठार मारले तर पोलीस कसे सोडतील? खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात जावे लागेल हे माहीत असल्याने लक्ष्मी आणि कमलेश यांनी एक प्लॅन तयार केला. केशवचा काटा तर काढायचाच, पण त्यामध्ये आपले नाव कुठेही येणार नाही याची खबरदारीही घ्यायची असे ठरले. त्याने आत्महत्या केल्याचा बनाव करण्याचे निश्चित केले. या कटामध्ये कमलेशने त्याचा मामेभाऊ रवी यालाही सामील करून घेतले होते. दिनांक अकरा जुलै रोजी कोटगाव येथे केशव यांच्या मेवण्याच्या मुलाचे लग्न होते. आता भावाच्या मुलाचे लग्न म्हटल्यावर लक्ष्मी मुलांना घेऊनच आधीच माहेरी निघून गेली. तसेच तिची लहान बहीणही मुलांना घेऊन आली होती. या दोघी बहिणी माहेरी भाच्याच्या लग्नाच्या तयारीत होत्या. तर त्यांचे नवरे केशव आणि कमलेश हे दोघेही लग्नाच्या दिवशीच येणार होते. ही संधी साधण्याचे कमलेश आणि लक्ष्मीने ठरवले होते. लग्न घरात पै पाहुण्यांनी भरलेल्या वातावरणात कोणाचेच कोणाला काही कळणार नव्हते. याचाच फायदा घेत केशवचा काटा काढायचा हे फिक्स करण्यात आले. कमलेश लग्नाला येताना केशवच्या घरी गेला. तिथे त्याने केशवला आपल्यासोबत घेतले. दोघे साडू मेवण्याच्या मुलाच्या लग्नासाठी निघाले होते. वाटेत जाताना कमलेशने त्याचा मामेभाऊ रवी यालाही सोबत घेतले. लग्न मंडपात केशव, कमलेश, रवी असे तिघे एकदमच पोहोचले.
जावई आल्यामुळे त्यांचे चांगलेच आदरातिथ्य करण्यात आले होते. सगळे लग्नाच्या गडबडीत होते. तर कमलेश आणि रवी यांना एकत्र पाहून आज आपला पती केशवचा काटा काढला जाणार हे लक्ष्मीच्या लक्षात आले होते. लग्न सोहळा ऐन रंगात आला होता. सगळे आपापल्या नादात होते. केशव व कमलेश हे दोघे साडूही लगबगीत होते. कमलेश केशवला म्हणाला, चला जरा दारू पिऊन येऊ. दारूचे नाव काढताच केशव तयार झाला. सगळ्यांचा डोळा चुकवून कमलेश केशवला घेऊन तिथून बाहेर पडला. बाहेर रवी मोटरसायकल घेऊन तयारच होता. ते तिघे मंडपातून बाहेर पडले आणि वाईन शॉपकडे गेले. तिथे त्यांनी दारूच्या बाटल्या खरेदी केल्या. तिथून दारू पिण्यासाठी जागा शोधत ते फिरत होते. दरम्यान कालव्याच्या काठाला निर्जन ठिकाणी त्यांना जागा सापडली. कुणी येणार नाही याची त्यांना खात्री असल्याने त्यांनी दारूच्या बाटल्या काढल्या. ते तिघे दारू पीत गप्पात रंगत गेले. केशव दारू पिण्यात मग्न होता. ही संधी साधत कमलेशने त्याच्या दारूत विष मिसळले. तो ग्लास केशवने रिकामा केला आणि काही वेळातच त्याच्या पोटात आगडोंब उसळला. तो तडफडू लागला. तसे कमलेश आणि रवीने त्याला दाबून धरले. कमलेशने त्याचा जोराने गळा आवळला. काही वेळातच केशव हा थंडगार पडला. आधीच पोटात दारू, त्यात गळा दाबल्याने श्वास गुदमरून त्याचा मृत्यू झाला होता. कमलेशच्या मनात केशवबद्दल राग होता. तो म्हणजे केशवने पत्नी लक्ष्मीला भोगले होते. आधी त्याने तिचा भरभरून उपभोग घेतला होता. तीन मुले झाल्यानंतर ती कमलेशला मिळाली होती. त्यामुळे एक वेगळी चीड कमलेशच्या मनात होती. या चिडीतून त्याने केशवच्या गुप्तांगावर जोरजोरात वार केले. त्याचे गुप्तांग त्याने ठेचून काढले. त्यानंतर रवी व कमलेश या दोघांनी केशवचा मृतदेह ओढत नेऊन कालव्यात फेकून दिला. तिथून ते काहीच झाले नसल्याच्या आविर्भावात मंडपात परत आले. लग्न मंडपात इकडे तिकडे वावरत होते. पाहुण्यांनी नंतर केशवचा शोध घेतला तर तो काही सापडत नव्हता. तो घरी गेला असेल असे म्हणत लक्ष्मी मुलांसह घरी परतली. तो घरात नव्हता, कुठेतरी दारू प्यायला गेला असेल असे म्हणून तिने शोधाशोध सुरू केली. केशव लग्नाला गेला आणि लग्न मंडपातून कुठेतरी निघून गेला असे वातावरण तिने सासरी तयार केले होते. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे झाशी येथील मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या लोकांना कालव्याच्या कडेला एक मृतदेह पाहून त्यांना धक्काच बसला. या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली आणि काही वेळातच पोलीस घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्या मृतदेहाजवळ विषाने भरलेली बाटलीही सापडली. पोलिसांनी कपड्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात आधार कार्ड सापडले. यावरून तो मृतदेह केशव जाटव याचा असल्याचे उघड झाले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. तर दुसरीकडे पोलीस आधार कार्डवरील पत्त्यावरून त्याच्या घरी पोहोचले.
केशवच्या परिवाराला ही माहिती मिळताच एकच आक्रोश सुरू झाला. केशवची बायको लक्ष्मी, दोन मुली आणि त्यांचा मुलगा यांचा आक्रोश पाहून लोक हळहळ व्यक्त करू लागले होते. दरम्यान पोस्टमार्टम रिपोर्ट पोलिसांकडे आला होता. केशवचा आधी गळा दाबून खून करण्यात आला आणि नंतर त्याचा प्रायव्हेट पार्ट चिरडण्यात आल्याचे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट झाले होते. आता मात्र हा खून अत्यंत नियोजनबद्ध आणि क्रूरपणे केल्याचे पोलिसांच्या लक्षात आले होते. पोलिसांनी जबाब घेण्यास सुरुवात केली तेव्हा पत्नी लक्ष्मीने सांगितले की केशव लग्नाला आला होता, पण तिथून कुठे गेला हे तिला माहीत नव्हते. कदाचित त्याने दारूच्या नशेत विष घेऊन आत्महत्या केली असावी. तिने हे सांगितलेले खरे मानले तरी त्याचे गुप्तांग कसे काय ठेचले गेले याचे उत्तर सापडत नव्हते. दरम्यान केशवचा भाऊ कालीचरण याने पोलिसात जबाब देताना भावजाई लक्ष्मीचे व कमलेशचे प्रेमसंबंध असल्याचा संशय व्यक्त केला. त्या दोघांनीच माझ्या भावाचा खून केला असावा असं त्यांनी पोलिसांना सांगितले. एकीकडे खून झालेला असूनही पत्नी त्याने आत्महत्या केल्याचे सांगत होती, तर दुसरीकडे त्याचा भाऊ तिच्यावरच संशय घेत होता. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. लक्ष्मीच्या कॉल डिटेलची तपासणी करण्यात आली तेव्हा तिचे सर्वाधिक कॉल मेवना कमलेश यालाच केल्याचे दिसून आले. तसेच घटनेच्या रात्रीही ती कमलेश सोबतच जास्त काळ बोलल्याचे दिसून आले. त्यानंतर पोलिसांनी कमलेशचे कॉल डिटेल्स आणि लोकेशन ट्रेस केले तेव्हा पोलिसांच्या हाती पहिला धागा सापडला. घटनास्थळी पोलिसांना कमलेशच्या मोबाईलचे लोकेशन सापडले. याचा अर्थ घटना घडली तेव्हा कमलेश तिथेच होता. हा धागा पकडून पोलिसांनी लक्ष्मी व कमलेश यांना ताब्यात घेतले. त्या दोघांकडे कसून चौकशी केली असता त्या दोघांनी खुनाची कबुली दिली. कमलेशने सारा घटनाक्रम पोलिसांसमोर उघड केला. तसेच साथीदार रवी याचे नावही सांगितले. पोलिसांनी तातडीने रवी यालाही ताब्यात घेतले. केशवचा खून करून कमलेशने घटनास्थळी विषाची बाटली पुरावा म्हणून ठेवली होती, कारण त्याने विष पिऊन आत्महत्या केली असा बनाव रचला होता. पण त्याने गुप्तांगावर केलेले वार आणि त्याचे मोबाईल लोकेशन यामुळे तो पोलिसांच्या हाती लागला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.